आणि आपल्या वावरात तर 10 बाया आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
भैया तुझा नवरा असा आहे.
क्या बोला तूने?
भैया माझा नवरा तर लय भारी आहे बाई. भैया माझा नवरा मला लई फिरायला घेऊन जातो बाई. भैया माझा नवरा,
कुछ भी, कुछ भी.
कारण तो निसर्गाचा नियम आहे. शेतकरी जेव्हा पाणी भरायला येतो शेतात काही ना काही घोटाळा होतोच.
बात तो सही है.
100 कावळे जेवढे काव काव करतात तेवढ्या 2 बाया चाव चाव करतात.
तू चुप रे बाबा, तू चुप रे.
अरे यार मंडळी, मी सुनील खैरे, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे कांदा लागण, त्याच्यामुळं आगल्या दिवशीच आम्ही रोप उपटून ठेवलेलं आहे. हे बघा, आता रोप गाडीत रचलेलं आहे. आता इथून थोडंसं अंतरावर आहे आपलं वावर, तर तिथं घेऊन जायचं आहे. गाडी डायरेक्ट शेतात आणली होती. आता बघा, हे असं शेत आहे. इथून गाडी आता सरळ काढायची आहे, थेट तिकडच्या शेतात घेऊन जाणार आहोत आम्ही. आणि 10 बाया लावलेल्या आहे आम्ही कांदे लागण्यासाठी. तर मित्रांनो, कांदे लागणीला 10 बाया सांगितलेल्या आहे सगळ्या टोटल. तर 10 बायांमधल्या तो तिकडं किती बाया रेडी, कारण त्यांचं दुसरं वावर राहिलेलं होतं थोडं लावायचं, आता तिकडे गेलेलं आहे त्या. तर 10 बाया म्हणतात किती बाया आपल्याकडे येणार आहे. चलो. तर मित्रांनो, हे बघा, अशा पद्धतीने गाडी आणलेली. हे बघा, हे रोप आता वरती सगळं मोकळंच आहे, बघू शकता. आता मोकळं आहे, त्याच्यामुळं उन्हात राहण्यापेक्षा आहे ना काहीतरी जुगाड करू आपण. रोपाला ऊन लागू नये म्हणून एक जुगाड करणार आहोत आपण. हे दोडकं वरून टाकून द्यायचं, म्हणजे सावली राहील मस्त चिकार एकदम रप ते टप. हे बघा मित्रांनो, हे असे कोपीसारखा जुगाड केलेला आहे मी. वरून दोडकं टाकून दिलं आहे, म्हणजे याला ऊन लागणार नाही जास्त. आता रोप पूर्णपणे सावली ते. आणि इथं संपूर्ण या जे मोकळी जागा आहे, इथं बाया बसून आल्या होत्या, तर बायांच्या तिकडे जेवण चालू आहे. ते बघा तिकडे झाडाखाली. आणि इकडं मोटर चालू आहे, पाणी भरायचं पण चालू आहे. जे पहिले लावलेले कांदे ते पाणी भरायचं चालू आहे. मित्रांनो बघा, जुगाड तर केलेलाच आहे आपण वरती, पण रोप एका जागी रचून खराब होऊ नये म्हणून थोडंसं पांगून दिलेलं आहे गाडीमध्येच. आता इकडून थोडं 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 या गमिल्यांमध्ये घेऊन जायचं. हे एवढं राहिलेलं आहे लावायचं. आणि पलीकडं त्या तिकडं पलीकडं थोडंसं वावर ते पण राहिलेलं आहे. तर मित्रांनो, भारतीय नियमानुसार दुपारचे 2:30 वाजलेले आणि आता कांदे लागण आरती झालेली आहे, लाईट पण गेली, कारण तो निसर्गाचा नियम आहे. शेतकरी जेव्हा पाणी भरायला येतो शेतात काही ना काही घोटाळा होतोच. कधी लाईट जाईल, कधी दुसरं काहीतरी होईल, असे काहीतरी कारणं राहतात. शेतकऱ्याला सगळ्या कारणांचा सामना करावा लागतो. तर बघा, आता इथं बसलो आहे मी, लाईट नाही. तिकडं वरती लय डोकं दुखायला लागलं होतं, आता तुम्ही असेल का बरं डोकं दुखतंय? डोकं दुखायचं कारण असं आहे, तिला पहिले कोणीतरी म्हणून ठेवलेलं आहे ना, 100 कावळे जेवढे काव काव करता तेवढ्या 2 बाया चाव चाव करतात, आणि आपल्या वावरात तर 10 बाया आहे, त्याच्यामुळे एकदम विषय बेकार होऊन जाईल.
ओके.
बरं, त्यांच्या गप्पा एकदम इंटरनॅशनल गप्पा, एकदम हाय लेवलच्या गप्पा, एकदम उच्च विचार त्यांचे. भैया तुझा नवरा असा आहे, भैया माझा नवरा तर लय भारी आहे बाई, भैया माझा नवरा मला लई फिरायला घेऊन जातो बाई, भैया माझा नवरा, अरे यार काय बस, अरे भो डोकं बधीर होऊन गेलं तिथं.
<laughs>
त्याच्यामुळे इथं निवांत आलो मी बाबा. इथं कोणीच नाही, किती शांत वाटतं बघा इथं. असं वाटतं निसर्गाच्या सानिध्यामध्ये इथंच राहावा, खूप छान वाटतंय. तिकडं नुसती कल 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 कल. बरं, बायांच्या गप्पा एकदम खतरनाक राहतात, तुम्ही ऐकलेल्या असतील कधीतरी. तर हे बघा मित्रांनो, वरचं लावून झालेलं आहे. आता बाया हळू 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 खाली येऊ राहील, पट्टी पूर्ण लावायची आहे. आणि आता 3 वाजत आलेले, बघून घ्या. बरं, यांची लावायची पद्धत एकदम भारी आहे, एकदम असे हाताने तर लावताच लावता, पण डायरेक्ट पायाने सुद्धा लावता आमच्या बाया. असे असेल टोळी तर घेऊन जा.
Do it! Just do it!
तर मित्रांनो, कांदे लागण झालेली, पण लाईट जशी गेली तशी आलीच नाही. आता दुसऱ्या दिवशी काहीतरी जुगाड करून पाणी भरावं लागणार आहे. आता आम्ही रस्त्यावर उभे आहे, इथून बायांचे आगमन होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.